नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची 2025साठीची 111 पदांसाठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध होत आहे, त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत सहयोगी प्राध्यापक, प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक अशा पदांसाठीची 111 पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे 2025मध्ये प्रसिद्ध होत आहे. जे विद्यार्थी सहयोगी प्राध्यापक, प्राध्यापक किंवा जे सहाय्यक प्राध्यापक आहेत या पदासाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक आहे, तर त्यांच्यासाठी ही जाहिरात जी आहे 2025मध्ये प्रसिद्ध होत आहे आणि अर्ज करायला सुरुवात होणार आहे 8 नोव्हेंबर 2025पासून ते 7 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर अर्ज करण्यासाठीची वेबसाईट जी आहे तर ती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची वेबसाईट असणार आहे. सहयोगी प्राध्यापक या पदासाठीचे जे आहेत 32 पदे असणार, सहाय्यक प्राध्यापक 47 आणि प्राध्यापक पदासाठीचे 32 असे एकूण 111 पदे असणार आहेत. आणि अर्ज जे आहेत ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे. तर तुम्ही बघू शकता unipune.ac.in recruitment जे आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची ही जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होत आहे. हे जे 4 नोव्हेंबर 2025 रोजी आलेलं महत्त्वाचा अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर अशाच प्रकारे विविध विद्यापीठाच्याही भरती प्रक्रिया ज्या आहेत प्राध्यापक पदांसाठीच्या तर त्या होणार आहेत. तर ते जे विद्यार्थ्यांचं SET, NET, D.Ed, B.Ed झालेलं आहे त्यांच्यासाठी ही खूप सुवर्ण संधी असणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्या. ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.